LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
राष्ट्रवादीचे महाराष्ट्र राज्य सदस्य डॉक्टर राज मिसाळ यांचा शिव कलाम फाउंडेशनतर्फे सत्कार. पाचेगाव खुर्द, सोलापूर जिल्ह्यातील युवकाचे आयडॉल असणारे डॉक्टर राज दादासाहेब मिसाळ यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजितदादा पवार गटाच्या प्रांतिक सदस्यपदी निवड व संभाजी हारे सर यांची युवक तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल ढालगाव, तालुका कवठेमहांकाळ येथील शिवकलाम फाउंडेशनतर्फे शाल, फेटा व पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला.
मान सन्मान द्यायला पण मोठं मन लागतं. तुम्ही माझ्या दृष्टीनं खूप मोठी श्रीमंत माणसं आहात. फक्त पद मिळालं किंवा काय गोष्टी, ह्या गोष्टी प्रासंगिक असतात, पण त्यावेळेस जे आपण भावना समोरच्याबद्दल व्यक्त करतो, मग ती प्रेमाची असो, तिरस्काराची असो किंवा भावना भावना आहे, तर त्यात तुम्ही मला प्रेमाची भावना दिली. ही भावना आयुष्यभर अशीच टिकू द्या. मी भले राजकारणात राहो नसू द्या, मोठं पद मिळालं, छोटं पद मिळालं, मी पदाला कधीच किंमत देत नाही. आणि तुम्ही मला इथं बोलवून जो सत्कार केला ते आयुष्यात विसरणार नाही <clears throat> कधी.
यावेळी कलाम फाउंडेशन जब्बार तांबोळी, आसिफ मनेर, इम्रान तांबोळी, संतोष भोसले, विनोद शिंदे, ढालगाव ग्रामपंचायत सदस्य कृष्णदेव हत्तीकर, सागर कुटाळे उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रांतिक सदस्य डॉक्टर राज मिसाळ यांनी लोककलम न्यूज चॅनलला सदिच्छा भेट दिली.